तर आज आहे संडे आणि आम्ही चाललो आहे कुठेतरी फिरायला. तर ते कुठे चाललो आहे ते तुम्हाला कळेलच. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे आणि आत्ता आपलं स्टेशन आलं आहे. तर आता आम्ही पोचलो आहे टिटवाळा स्टेशनला. तर बऱ्याच जणांना माहीत असेल, तर इथला गणपती खूप फेमस आहे, खूप जास्त, आणि खूप लोकांची तिथे श्रद्धा पण आहे. सो आपणही जातो आहे, चला मग.
तू ना काय करते माहितीये का?
हॅलो एव्हरीवन, welcome back to our channel.
तू काय करते माहितीये का? तू तुझं घेते, मला एवढंच घेते.
फुल घेते आता, बोला.
Hi, welcome back to our channel. तर आज आम्ही आलोय कुठे?
आता आम्ही टिटवाळा रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनला आता त्याच्यानंतर आम्ही जाऊ मंदिरात.
गणपती दर्शन. चांगलीच गर्दी आहे.
तर आता आम्ही ऑटो पिक केली आहे आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरात. तुम्ही बघितलं असेल, आम्ही फर्स्ट टाइम असा चांगला थोडा माईक घेतला आहे, सो तुम्हाला चांगले व्हिडिओ बघायला भेटतील.
तर इथून तुम्ही ऑटो केली मंदिरापर्यंत तर 50 रुपीज आहे. म्हणजे जर तुम्हाला स्पेशल जायचं असेल तर, शेअरिंग असेल तर कमी लागतं. तर मग चला जाऊया. आपण पोचलो आहे मंदिराच्या ठिकाणी.
हॅलो गाईज, तर आता आम्ही आलो आहे टिटवाळा गणपती मंदिर आणि आपण भेटू दर्शन झाल्यावर.
ऑटोमधून उतरता उतरता ज्या व्यक्तीने ऑटोमध्ये ज्या ज्या व्यक्तीच्या ऑटोमध्ये आम्ही आलो त्याचाच फ्रेंडचं शॉप होतं. म्हणजे ते कनेक्टेड असतात ते लोकं, तर त्यांच्याच शॉपमध्ये जावं लागतं आणि त्यांच्याच शॉपमधून तुम्ही सामान घेऊ शकता. कारण त्यांना सगळ्यांना माहिती की हे सगळे लोकं मंदिरातच जातात, सो त्यांनी आपल्या शॉपमध्ये यायला पाहिजे असं त्यांचं स्ट्रॅटर्जी असू शकते असं म्हणू शकता. तर आम्ही सगळं घेऊन घेतलं, पण आम्ही मोदक घ्यायचे राहिले होते, सो आम्ही दुसऱ्या शॉपमधून घेतले, कारण आपल्या गणपती बाप्पाला मोदक खूप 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 जास्त आवडतात, सो घ्यायलाच पाहिजे आणि ते सगळ्यांनाच आवडतात प्रसाद म्हणून. सो सगळ्यात आधी आम्ही पाय वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर गेलो मंदिराच्या आवारात. तर तुम्ही बघू शकता खूप असं मोठा परिसर आहे. म्हणजे जेव्हा असं चतुर्थी वगैरे असते तेव्हा इथे बरीच गर्दी असते, पण आज संडे होता तर जास्त काही गर्दी नव्हती आणि खूप कमी लोकं होते कम्पॅरेटिव्हली. मोजून आमच्या पुढे 20 ते 40 लोकं असतील, जास्त नव्हते. म्हणजे फक्त रांगेत. आणि इथे टायमिंग आहे सकाळी 9 वाजता I think, आणि दुपारी 1 ते 2:30 2पर्यंत, 1 ते 2पर्यंत मंदिर बंद असतं, त्याच्यानंतर ओपन असतं. तर इथे आम्ही बराच वेळ बसलो, खूप भारी वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही प्रसाद खाल्ला, तर त्याच्यात होता मोतीचूरचा लाडू.
खूप सुंदर, खूप सुंदर होतं आणि इथे बसून एवढं भारी वाटलं. त्याच्यानंतर आम्ही बराच वेळ बसलो आणि मग बाहेर आलो. त्याच्यानंतर आम्हाला तिथं ते जे अंकल होते ते बोलले की इकडे जा, इकडे फक्त बघणं फ्री आहे, म्हणजे बघायला तिकीट नाही आहे वगैरे वगैरे. तर मग गेलो आम्ही तिकडे. तर तिकडे अशा म्हणजे खूप सारे शॉप्स होते, मोदकचे, फुलांचे, खूप सारे म्हणजे देवाच्या ज्या काही वस्तू असतात ना त्या सगळ्या या शॉपमध्ये होत्या. देवाचं वस्त्र, देवाचे फोटोज, खूप सुंदर सुंदर फोटोज होते. गणपतीच्या मूर्त्या होत्या खूप सुंदर सुंदर, किचन होते आणि थोडं म्हणजे असं कटलरीचा पण सामान होता. प्लस खूप मोठं शॉप होतं, तिथे तुम्हाला सगळंच होतं, म्हणजे आसन होतं देवाचं, बघू शकता तुम्ही इथे. आणि मूर्त्या बघा केवढ्या सुंदर सुंदर रेखीव रेखीव आहेत. इथे जसं म्हणजे रिजनेबल प्राईस होतं. तर अष्टगंधक वगैरे वगैरे ज्या पण देवपूजेचा सामान असतो ना तो सगळा इथे होता. म्हणजे अशी कोणतीच गोष्ट नव्हती जी तुम्हाला इथं नाही भेटणार. सो जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की जाऊ शकता. आणि डेकोरेशनच्या पण बऱ्याच गोष्टी होत्या, म्हणजे मंदिर डेकोरेट करण्याच्या वगैरे वगैरे.
तर आज संडे असल्यामुळे काही गर्दी नव्हती, तर आपलं दर्शन लगेच झालं आहे 5-10 मिनिटात. 2 वाजता मंदिर उघडतं, 1 ते 2 बंद असतं. 2 वाजेनंतर मला वाटतं आम्ही फक्त 10 मिनटं थांबलो लाईनीत, 10 मिनटात दर्शन झालं. तरी बऱ्यापैकी, हो, बऱ्यापैकी गर्दी आहे तरी.
आपण काल येणार होतो, आज आलो सॅटर्डे.
तर आम्ही मंदिरातून आल्यानंतर थोडा वेळ बसलो, कारण तिथे खूप लोक फोटोज काढत होते आणि त्यांची गर्दी वगैरे होती. तर मग आम्ही बसलो आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही पण फोटोज वगैरे काढले तिथे. आणि इकडे कुठेतरी तलाव वगैरे पण आहे, तर मग इथून आपण नेक्स्ट तिथे जाणार आहोत. तिकडे बोटिंग वगैरे असते, सो बघू काय काय आहे ते. तर सगळ्यात आधी आपण पूजेचं सामान घेतलं होतं, तर रिटर्नमध्ये आपल्याला ते एक माळा देता देवाऱ्यात लावण्यासाठी आणि आपला प्रसाद वगैरे. आणि आपण जिथून सामान घेतलं असतो त्यांचा ट्रे पण आपल्याला रिटर्न करायचा होता. सो मग आधी आपण तिथे जाऊया, त्यांचा ट्रे वगैरे देऊया आणि आपले चप्पल शूज वगैरे जे ते आम्ही तिथेच काढले होते, सो ते वगैरे घेऊया. यांना किचन घ्यायचं होतं, तर ते आम्ही तिकडूनच घेतलं. तुम्हाला मागे जे शॉप्स दाखवले ना तिथून. पण इकडे पण त्यांना एक म्हणजे दिसलं असंच, पण ऑलरेडी आमचं घेतलं गेलं होतं, सो आम्ही काही घेतलं नाही. आम्ही काहीच नाही घेतलं, फक्त एक किचन घेतलं बस.
बाई, मामांची ती गाडी.
अशी घेऊ ना आपण.
ही ब्रेझा आहे मामांची.
घ्यायची का आपण? हो नाही काहीतरी.
12.5 लाखाला आहे.
ठीक आहे ना. हो नाही तर म्हणा बाप काय माहित.
अरे मी विचार करतो ना, हो नाही. गाडी घ्यायची आणि तू 50 गाड्या
गाईज आता आपण बोट म्हणते तलाव बघायला आलोय.
जायचंय.
हो मग जाऊ ना जर कोणी गेलं तर.
ते तर चल फिरून येऊ. मला ती बेकार बाई. हे बघा, ही मुलगी ही कुठे वस्तू ठेवते हिचं हिलाच माहित नसतं आणि नंतर सगळं जग शोधत बसते. नंतर कळतं की तिने पर्समध्ये ठेवले आणि
माईक पर्स मध्ये होता मी
पर्समध्ये अशा वस्तू टाकते, 50 वस्तू टाकलेल्या असतात, त्या कधीच भेटत नाही. 5 मिनिटापूर्वी टाकलेली वस्तू सुद्धा तिला आठवत नाही आणि सगळं वातावरण खराब करते.
बस बस बस.
अशी आहे. भाग्यश्री हॉटेल यावंच लागतंय. चला हॉटेलला नाही, पण आम्ही आलो एक मस्त लेकला इथे.
बापरे.
हे बघा, इथे लिहिलेलं आहे
कबूतर is not safe.
Hyper sensitive pneumonia होऊ शकतो कबुतरांमुळे.
तर गाईज मी दिसते का? गाईज इकडे ना गार्डन टाईप आहे आणि इकडे काय म्हणतात तलाव आहे, त्याच्यात बोट पण आहे.
गाईजला दिसतायत तू. लेक लेक तलाव आहे.
पण आपल्या अहोनी आपल्याला बसवलं तर आपण बसायचं, नाही बसवलं तर चुपचाप घरी जायचं.
का नाही बसवणार आहो? तुला बसायचं असेल तर बसू शकते. चला बघा कबूतर.
मी एकटी बसू का? तिकडून कुठे चालले? इकडून जात आहे लोक.
चला इकडनं चला मग.
बाय the way आज गणपती मंदिरात खरं आम्ही व्लॉगिंगचं स्टार्ट करतोय. आम्ही म्हणजे हे स्पेशली मी तर करतच राहते.
लाईव्ह ब्लॉगिंग.
तुम्ही सांगणार तेव्हा.
चला आता इकडे आलो आपण, पहिले फिरून घेऊ.
गाईज हो पडणार होते.
गाईजेस, मी आता पडणार होतो.
अहोचे दात पडले असते.
गाईज नाही, गाईजेस.
अहो जरा सांभाळून चाला.
हो हो नक्की.
गाईज माझा नवरा माझ्या सोबत येतो आणि मला सोडून पुढे पुढे जातो. माझ्यासोबत आले ना.
मग तू हळूहळू चालतेस.
तर गाईज इथे मस्त असं गार्डन आहे.
कुठे चालले? पुढे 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 पुढे.
मस्त पूर्ण असं गोल आहे.
हो का?
मी पहिल्यांदा बघतोय.
गाईज, बाय the way, अहोंचा जन्म इथं झाला आहे.
जन्म नाही झाला.
नाही झालाय? मग काय झालंय?
जन्म जळगावला झालाय माझा जन्म.
अच्छा, मग तुम्ही झाल्यानंतर?
पहिला फ्लॅट इथे होता आपला टिटवाळ्यात.
अच्छा, पहिलं घर म्हणा, पहिलं फ्लॅट नाही.
पहिलं घर.
मग तुम्ही झाल्यानंतर इथं आले ना राहायला?
झाल्यानंतर म्हणजे झाल्यानंतर पण मी डोंबिवलीतच होतो बरेच वर्ष, म्हणजे 1-2 वर्ष होतो
तुम्ही राहिलेच नाही इथे?
ते राहिलो तिथे, काय 2-3 वर्ष राहिलो आणि नंतर लगेचच पप्पांचा ॲक्सिडेंट झाला, मग त्याच्यानंतर मग परत डोंबिवलीत गेलो. हे बघा इथे किती सुंदर सगळं लिहिलेलं आहे. आरती कशी करावी, देवीला फूल वाहण्याआधी अध्यात्मशास्त्र, काय देवीची ओटी कशी भरावी, नंतर काय हे कुंकुमार्चन करण्याचे महत्त्व, कुंकुमार्चन करण्याचे महत्त्व, प्रदक्षिणा कशा घालाव्यात, प्रदक्षिणेनंतर काय करावं, देवाच्या दर्शनापूर्वी काय करावं, कुलदेवतेच्या नामजपाचे महत्त्व.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा आणि वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार.